नाही बोलत, चला तुम्ही बघायला. मी आत्ता बाळूला फोन लावतो, त्याचं तिथंच पडलं, तो म्हणला त्यांना म्हणा घेऊन जाते सगळं. काय सांगायचं आता? आता तुम्हाला तुमचं मुंडकं आम्हाला हिवऱ्याला ना आम्हाला लय बदनाम केलं तुमच्या त्या सातपुते मॅडम आणि तुमचं कोण मॅडम नाही, सातपुते डॉक्टर सर आणि ते साहेब मला सांगा बरं, काय चुकीचं केलं का आम्ही?
अमोल सातपुते सर आणि त्या मॅडमचं नाव अं, स्मिता राजहंस मॅडम आहे.
काय चोरी केली आम्ही? काय चोरी नाही ना केली. बरं तुमची फॉरेस्टची लोक आली, ती म्हणले हा तसंच आहे, उचला जाऊ द्या पोलीस स्टेशनला, तुमच्याच लोक याला हॉस्पिटलला. आणि त्याच्यावर एवढी प्रेस नोट आणि आमकन तमकं काय पद्धत आहे होय? आता आमच्यासारख्या नेऊन इथं तेलच घातलं पाहिजे, तरी आम्ही विचार करतो काय मिटलं पाहिजे.
तीन बिबटे आता त्या राहिलेल्या शेळ्यांना वाचवायच्या कशा? आजच्या आज मी त्याला कंपाऊंड मारू शकत नाही, माझी परिस्थिती नाही. आजच्या आज त्याचा प्रबंध मी करू शकत नाही. पण आता त्याचं रक्षण करणार का? माझ्याकडे पैसे आल्यानंतर मी त्याचा प्रबंध करतो.
तुमचं काम कसं उलटं पालटं बघा.
कसं वाचवता येईल याचा?
बिबट्या विहिरीत पडू नये म्हणून त्या जंगलातल्या विहिरीला कंपाऊंड करायला सरकार पैसे देते, हां, पण माणसं मारू नये म्हणून कंपाऊंड करायला पैसे देत नाही तुमचं सरकार किंवा तुमचं खातं.
दोन हजार सतरा मध्ये माझ्या तीन शेळ्या घालून त्याची भरपाई भेटली का?
म्हणजे किती चुकीच्या गोष्टी आहेत काही. वाणी साहेब, बिबट्या विहिरीत पडून त्याला इजा होऊ नये, मरू नये म्हणून त्याला कंपाऊंड करायला सरकार पैसे देतं, वन खातं पैसे देतं. पण बा जे घर अडचणीत आहे त्यांच्यासाठी कंपाऊंडला सरकारचं अनुदान नाही.
हे भरपाई देणार मान्य आहे मला. आज हे साहेब भरपाई देणार शब्द ज्याचा मानतो खाली येतो.
ही कोणती पद्धत?